ऐतिहासिक निवडणूक म्हणून सुद्धा ओळखली जाणार आहे. देश पुढच्या कालखंडामध्ये कसा, पुढचा प्रवास देशाचा कसा होणार आहे हे सांगणारी ही निवडणूक आहे. या वळणावरची ही निवडणूक आहे. आपण पाहिलं असेल की आतापर्यंतच्या वाटचालीमध्ये चौदा साल नंतरची परिस्थितीचं वर्णन विश्वजित कदम यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने केलं. पूर्वी सुद्धा वेगळी सरकार आली होती.
कुठल्याही राज्यामध्ये इतक्या आग्रहपूर्ण आणि तात्विक अशी आक्रस्ताळी नव्हे तर मुद्देसूद मांडणी अगदी जिल्ह्यापासून ते दिल्लीपर्यंत बाळासाहेब कदमांनी केली, आपल्या सर्व सहकार्याने एकत्र ठेवलं. जेव्हा वर्षभरापूर्वी आम्ही जिल्हाभर आढावा घेत होतो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाच नावं, सहा नावं, मी आहे, मी आहे, हा आहे, तो आहे, पण एकच असा जिल्हा होता सांगली जिल्हा की जिथे एक मताने जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांनी सांगितले की नाही नाही आमचं सगळं एक एकमत आहे, आमचं एकच नाव आहे. आणि त्यामुळं सांगलीचा निर्णय घेताना एक मिनिट सुद्धा लागायचा नाही, लगेच पुढचं नाव होऊन जाईल कारण इथला निर्णय होऊन जाईल अशी मला तरी खात्री होती. परंतु बरंच काही काही राजकारण झालं, त्या सगळ्यामध्ये मी काही जाणार नाही. बाळासाहेबांनी आपल्या वक्तव्यामध्ये थोडासा ओझरता उल्लेख केला. सांगलीची जागा, सांगली जिल्हा परंपरागत अगदी स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून हा काँग्रेसच्या विचाराचा जिल्हा आहे. काही अपवाद झाले, चुनाव में हार जीत कभी कभी होती रहती है. मागच्या वेळेला असंच काहीतरी राजकारण झालं, नेमकी काँग्रेसच्या हातातनी सीट गेली, उमेदवारी मिळवली तर चिन्ह नाही मिळालं. आणि आता काही प्रॉब्लेम नाही असं आम्हा सर्वांना वाटत होतं. आणि मी आपल्याला स्वतः साक्षीदार म्हणून सांगतो की जिल्ह्यापासनं सोनिया गांधींच्या पर्यंत काँग्रेस पक्षाचं एकाचही दुमत नव्हतं, एकाचही नव्हतं. मुंबईत नाही, दिल्लीत नाही, वरिष्ठ पातळीवर नाही, आमच्या निवड समितीत नाही, जी समिती वाटाघाटी करते त्यांच्यामध्ये काही वाद नव्हता. पण एक गोष्ट लक्षात घ्या की आतापर्यंत आपण दोन पक्षाची आघाडी करत होतो. दोन हजार चार पासून आपण काँग्रेस.
आहे आणि विश्वजित दादांच्या विचाराला मी पूर्ण समर्थन करतो. ज्या पद्धतीनं विश्वजितने ज्याप्रमाणे विश्वजीतनी आपल्या भावना मांडल्या त्या भावनेचं मी समर्थन करतो. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण साहेब, आपल्याला मार्गदर्शन करून गेले ते विधिमंडळाचे काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, आपल्या शहर आपल्या जिल्ह्याचे आणि आमचं काँग्रेसचं उभरतं नेतृत्व विश्वजित कदम, आमचे शहराचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील साहेब, आमचे सांगली जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष आणि आमदार विक्रम सावंत, रमेशदादा बागवे, जितेश भैया कदम, जे के बापू जाधव, नंदकुमार कुंभार, जयदीप भोसले, संदीप जाधव, श्रीमती मालन मोहिते, बाळासाहेब कोंडाळ, मंचावर बसलेली सगळी सन्मान्य मंडळी, उपस्थित सगळे काँग्रेस प्रेमी, सगळे काँग्रेसचे आपल्या कपाळाचं कुंकू या देशासाठी दिलं. ज्या सोनिया गांधींनी स्वतः प्रधानमंत्री न बनता युपीएच्या दोनदा त्यांच्या नेतृत्वात सरकार आली, त्यांना प्रधानमंत्री होता आलं असतं, पण देशाच्या एकात्मतेसाठी त्यांनी स्वतःचं प्रधानमंत्री पदही नाकारलं. त्या आमच्या सोनिया गांधीला या नरेंद्र मोदीच्या सरकारनं ईडीच्या ऑफिसमध्ये ज्या पद्धतीनं फरकडत नेलं, तासोन तास त्या ठिकाणी बसवलं, आमचे नेते राहुल गांधीजींना कुठलाही दोष नसताना त्यांना धक्काबुक्की करून त्यांना ईडीच्या ईडीच्या कार्यालयात बसवलं. त्या नरेंद्र मोदीच्या भाजपच्या सरकारला तुम्ही आम्ही म्हणून, काँग्रेस म्हणून आम्ही माफ करणार आहे का? माझ्या ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सगळ्यांना द्यायचं, आपण देऊ शकत नाही. आणि अशा या परिस्थितीमध्ये विश्वजित, मी तुम्हाला आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगतो, जे दृष्ट आमच्या सांगली काँग्रेसला लावण्याचं काम ज्यांनी केलं असेल त्याची दृष्ट मी उतरवण्याशिवाय नाना पटोले शांत बसणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी मी सांगतो. आणि तुम्हाला एक सांगतो की ही लढाई जी आहे ही लढाई आपली आतापर्यंतच्या राजकारणामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्या वेगळ्या होत्या, पण आजची लढाई वेगळी आहे. चुकून, कारण की आम्ही महाराष्ट्रामध्ये आमचा सगळ्यांचा प्रयत्न असा आहे की अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा कशा निवडून येत आहेत. मी गेले एक महिनोंसे मी माझ्या स्वतःच्या घरात नाही, दिवस रात्र प्रत्येक जागेवर, आजचा दिवस मी आज सोलापूर जिल्ह्याच्या प्रचारात राहणार आहे, पण आजचा दिवस सांगलीसाठी, सांगलीच्या काँग्रेसच्या प्रत्येक शेवटच्या कार्यकर्त्यासाठी मुद्दामून या ठिकाणी मी वेळ घेऊन आलो. मला माहीत आहे की माझं कुटुंब, माझं मी काँग्रेसचा राज्याचा प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे की माझं कुटुंब एकत्रित ठेवणं. आणि सुरुवातीला सांगितलं की जे दुःख तुम्हाला झालं त्याच्यापेक्षा जास्त दुःख मला झाले. मागच्या काळातही आपण दोन हजार एकोणीसचे चित्र पाहिलं, त्यावेळेसही आपल्याशी आपला पंजा या ठिकाणातून गायब करण्यात आला. यावेळेस मी तुमचं सगळ्यांचं दुःख, मी तुमच्या तुम्ही बोलू नाही शकलात मगाशी, तुम्ही सांगतात, त्यामुळे मी तुमचं दुःख समजतो, नाही समजत तसं नाहीये. मी मी तुमच्यासारखातलाच लहान कार्यकर्ता आहे, मी काही फार मोठा नाही आहे, संघर्षाने इथपर्यंत आलो, पण तुमच्या भावनेचं चीज करेन मी, एवढंच तुम्हाला सांगतो. आणि जास्त काळ नाहीये, तीन चार महिनेच वाट पाहायचं. पण आता मला आपल्या सगळ्यांना सांगतो की जे काही अलायन्समध्ये आपल्या आहे ज्यांचं आखरी पंजानच मशाल पकडावं लागतं. आपला पंजा त्याला सोबत मिळाला की ते कोमजणारं आता त्याला हाकलायचं, एवढं डोक्यात ठेवायचं. कोमजलेलंच आहे ते, हरणारच आहे ते आता दुसरं, पण मशाल आपल्याला पेटवायची आहे आणि सांगली जिल्ह्यात मशाल आपल्याला निवडून आणायची आहे, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. बाकी तुमच्या भावना ज्या आहेत त्या मी वरिष्ठांना कळवतो आणि योग्य त्याच्यातला निर्णय आपण पुढच्या काळात घेऊ. धन्यवाद.